अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. तर आषाढी एकादशी सतरा जुलैला आहे. आषाढी एकादशी ह्या दिवशी तुम्ही उपवास करणार असाल, पण काही लोक उपवास करतात, कुठले नियम पाळत नाहीत. तर तुम्ही या दिवशी उपवास नाही केला तरी चालेल, परंतु हे नियम तुम्ही नक्की पाळा. सतरा जुलै या दिवशी आहे देवशयनी एकादशी, यालाच आपण आषाढी एकादशी असेही म्हणतात. या दिवसापासून भगवान विष्णू योग योग निद्रेत असतात, म्हणूनच याला देवशयनी एकादशी असेही म्हणतात. या दिवसापासून चतुर्मासाची सुरुवात होते आणि कार्तिकी प्रबोधिनी एकादशी दिवशी तो चतुर्मास हा संपतो. म्हणून या चतुर्मासात कुठली सेवा करावी, कुठले धार्मिक कुठले धार्मिक कार्य करावे असं आपण बघणार आहोत. तर या चतुर्मासात आपण कुठलेही धार्मिक कार्य किंवा कुठलेही लग्न करू नये किंवा मुंज, वास्तुशांती इत्यादी कार्य करू नये, कारण या दिवसामध्ये स्वतः भगवान विष्णू योग निद्रेत असतात, म्हणून कुठलेही धार्मिक कार्य करू नये, कारण भगवान विष्णू हे सृष्टीचे पालन करतायत. त्यामुळे भगवान विष्णू जर योग निद्रेत असतील तर तुम्ही एवढे मोठे कार्य करून काय उपयोग, म्हणून चतुर्मास तुम्ही चार महिने हा नक्कीच पाळा. तर आता आपण पाहणार आहोत उपवास करताना काय नियम पाळायचे, काय नियम पाळले गेले पाहिजे. तर लवकरच आपल्याला ह्या गोष्टीचं फळ मिळणार आहे. आपण हे गो नियम जर पाळले तर आपल्याला त्या गोष्टीचं फळ हे मिळतं. हिंदू धर्मात एकादशीला खूप महत्त्व आहे. यामुळेच या दिवशी आपण देवाला नैवेद्य दाखवत नाही, कारण या दिवशी एकादशी दिवशी देवाचा पण उपवास असतो असे म्हणतात. तर या दिवशी तुम्ही चुकूनही तुळशीला पाणी घालू नये. पहिला नियम असा आहे की या दिवशी तुम्ही चुकूनही तुळशीला पाणी घालायचं नाही, कारण तुळ तुळशीचा या दिवशी निर्जल उपवास असतो. तुळस ही भगवान विष्णूला अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे तुम्हाला याचा दोष लागू शकतो. पण तुम्ही म्हणाल एकादशी दिवशी भगवान विष्णूला तुळस अर्पण केली जाते, म्हणजेच विठ्ठलाला पण तुळस प्रिय आहे, तर आम्ही त्यांना कशी अर्पण करायची? तर तुम्ही एक काम करा, तुम्ही आदल्या दिवशी तुळशीची पानं हे तोडून ठेवा आणि तुमच्या जर दुसऱ्या दिवशी लक्षात राही नाही राहिलं तर काय करायचं, तुळशीच्या खाली जे पानं पडलेले असतात ते तुम्ही स्वच्छ पाण्याने धुवायची, मग त्याचे वापर करायचे. कारण असं म्हणतात की तुळस कधीही शिळी होत नाही, तुळस ही खूप अशी पवित्र वनस्पती आहे, त्यामुळे तुम्ही तुळस कधीही अगोदर तोडून ठेवली तरी चालेल, परंतु एकादशी दिवशी तुम्ही तुळस तोडू नका. ह्या गोष्टीची तुम्ही नक्कीच काळजी घ्या, नाहीतर तुम्हाला भयंकर अशा दोषाला सामना करावा लागतो. तर दुसरं म्हणजे काय, तर एकादशीच्या दिवशी अगोदर असते दशमी, दशमी झाली की एकादश, नंतर द्वादश, म्हणजे हे तीन दिवस असतात ना, त्या तिन्ही दिवसात तुम्ही मांसाहार कधीही करायचा नाही. तुम्ही म्हणताना मी दशमीला केला तरी चालेल का, तर नाही, कारण मांसाहार पचायला बहात्तर तास लागतात असं शास्त्र म्हणतं. मग तुम्ही बहात्तर तास म्हणजे काय, तर तीन दिवस हे तुमचे उलटून जातात. त्यामुळे तुम्ही एकादशी दिवशी पण मांसाहार करायचा नाही. तर मांसाहार तर करायचा नाही, शिवाय कांदा लसूण तुम्हाला जर पाळायला होत असेल तर तुम्ही कांदा लसूण पण वर्ज करावे. तर एकादशी दिवशी तुम्हाला वाटलं तर उपवास करायचा किंवा नाही, तर एकादशी दिवशी काही व्यक्तीही आजारी असतात, मग काही महिला हे प्रेग्नेंट असतात किंवा छोटं बाळ असल्यामुळं त्यांना उपवास करायला जमत नाही. तर अशा वेळेस काय करायचं, अशा वेळेस तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, परंतु तुम्ही सेवा करा, कारण जो करतो सेवा त्यालाच भेटती मेवा असं स्वामी महाराजांचं वाक्य आहे. तर त्या दिवशी तुम्ही जय जय रामकृष्ण हरी हा मंत्र म्हटला तरी चालेल, किंवा तुमचं आवडतं कोणतं दैवत असेल तुम्ही त्यांचा जप केलाही तरीही चालेल. तुम्हाला जर निर्जल व्रत करायला जमत नसेल तर नाही केलं तरी चालेल, तुम्ही फक्त फलाहार घेतला तरी चालेल. आणि उपवास हा तुम्हाला द्वादशीला सोडायचा आहे, म्हणजे एकादश झाली की दुसऱ्या दिवशी तुम्हाला द्वादशीला उपवास सोडायचा आहे. आणि द्वादशीला सकाळी उठले की चहा खारी खायची नाही, तर सकाळी उठून अगोदर देवाला तुम्हाला नैवेद्य दाखवायचं, हे खूप महत्त्वाचं आहे. कारण आपण उपवास धरलाय मग तो देवाला नैवेद्य दाखवल्याशिवाय तुम्ही तो कसा सोडू शकता, म्हणून अगोदर देवाला तुम्ही नैवेद्य दाखवा, मग तुम्ही उपवास सोडा. तुम्ही या नियमाचं नक्कीच पालन करा, कारण असं म्हणतात तुम्ही उपवास जरी नाही धरला तरी चालेल, परंतु हे नियम तुम्ही मोडू नका. कारण कुठलीही गोष्ट म्हणजे कुठलीही सेवा नियमाने जर केली तर तुम्हाला त्यांचं फळ नक्कीच मिळतं, म्हणून तुम्ही या गोष्टीचा नियम पाळा. दुसरं म्हणजे कसं, कुण तुम्ही एकादशी दिवशी कुणालाही त्रास देऊ नका, कुणाला वाईट बोलू नका. जेवढं जास्त तुम्हाला मौन राहता येईल तेवढं तुम्ही मौन राहा, जेवढं तुम्हाला जप करता येईल तेवढं तुम्ही जप करा. कारण ही अशी एकादश आहे की त्यांचा मोहसुद्धा देवाला आवरला नाही आणि त्यांनी ती एकादश धरली. त्यामुळे तुम्ही पण मनुष्य जन्मात आहात, त्यामुळं हे सेवा तुम्ही नक्की करा. कारण असं म्हणतात, बघ उघडून दार अंतरंगातला देव घावल का. तर असं म्हणतात की तुम्ही तुमच्या हृदयाचं दार उघडं ठेवा, तुमच्या अंत तुमचा देव हा तुमच्या अंतरंगातच आहे. त्यामुळं तुम्ही स्वतःला ओळखा, तुमचं अंतःकरण ओळखा, तुम्हाला देव नक्कीच सापडेल. तुम्ही या गोष्टीचं पा पालन करा, देव पण तुम्हाला तुमच्या जवळच भेटेल. जवळच म्हणजे काय, तुमच्या अंतःकरणात देव आहे, त्यांना तुम्ही शोधण्याचा प्रयत्न करा. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.